नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते pavitra portal shikshak bharti 2022 याबाबतची. तर ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत अगोदर विदाऊट इंटरव्ह्यूवाल्याची निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर आता या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूवाल्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. हो, तर आता तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना विथ इंटरव्ह्यूमध्ये येणार आहे त्यांना इंटरव्ह्यू देण्यासाठी जावं लागेल. तर बघा, हे तुम्ही यादी कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा, या ठिकाणी ही जी साईट दिलेली आहे mahateacherrecruitment.org.in या साईटवर तुम्हाला जावं लागेल. या साईटवर गेल्यानंतर या ठिकाणी पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 यावर क्लिक करावं लागेल. तर यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला न्यूज बुलेटिन दिसत आहे, तर यावर क्लिक करायचं न्यूज बुलेटिनवर. तर न्यूज बुलेटिन क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे ऑप्शन दिसत आहे पब्लिश ऑन 7 ऑगस्ट, हे न्यू अपडेट आहे. यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि ओपन करायचं. तुमच्यासाठी काही महत्त्वाची सूचना असेल हे तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. या सूचना दिलेल्या महत्त्वाच्या आहे, त्या तुम्ही वाचून घ्यायच्या. यामध्ये बघा, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीशिवाय या प्रकारातील 16,799 या जाहिरातीच्या रिक्त पदभरतीची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. म्हणजे जे मुलाखतीशिवाय होते त्यांचे 16,799 जागा या ठिकाणी भरल्या गेलेले आहे आणि आता फक्त मुलाखतीवाल्या जागा भरायच्या आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायचं. तर आता आपण पाहणार आहोत ही मुलाखतीसह हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, हे आहे ते तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी जे तुम्हाला आडव्या तीन रेषा दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आणि डाउनलोड केल्यानंतर यावर तुम्हाला संपूर्ण याद्या जाहीर केलेली आहे. बघा, general merit list with phase 1, ठीक आहे, इंटरव्ह्यूसाठी आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करावी लागेल. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता general merit list with phase 1 with interview. तर मित्रांनो, ही यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे, तुम्हाला ही व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, किंवा तुमच्या लॉगिनमध्ये जाऊन चेक करायचं तुम्हाला या ठिकाणी कोणकोणत्या शाळा मिळाल्या तर, ठीक आहे, किंवा ही यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, ही साईट दिलेली आहे, या साईटच्या माध्यमातून तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. टोटल 1 GBची यादी आहे मित्रांनो, ही डाउनलोड होण्यासाठी थोडा वेळच घेतो. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.